त्या कष्टाचं फळ मिळणार का तर शंभर टक्के संघर्ष योद्धा बुलट मधी पाला सरजा सर्जा पाला बकासूर तिघा कोणी केला एक नंबर कोणी केला तो मानकरी आमदार केसरी भाऊ आणि दिव्या मैदानातील मैदा आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात मोडक वडकी स्वराज मोडक वडकी पुणे या गाडीचा आठवा आणि या ठिकाणी चंद्र पहाला आणि त्यांच्या जोडला सोमनाथ पंढरना वादळ वादळ आणि मैदानातील आठ नंबरचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील सातव्या नंबरचे मानकरी हा सुद्धा एक बैलगाडी शरीर क्षेत्रातला इतिहास आहे कारण बऱ्याच ठिकाणी पाहिलं जातं गावागावातली बैल पळतात परंतु पैरा होत नाही पण आज कानी लाकून दिला। आजी आजी साथ साथ गुरुप, गुरुप, या ठिकाणी निमगाव दाखवून दिलं आणि सुंदर अशी गाडी आजच्या सा मैदानामध्ये सातव्या क्रमांकासाठी पात्र झाली तास क्रमांक आठ वरून धावली गाडी अर्धनारी नटेश्वर साहेब प्रसन्न सावकार ग्रुप शंभू ग्रुप निमगाव या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली अर्धनारी नटेश्वर प्रसन्न साहेब प्रसन्न सावकार ग्रुप शंभू ग्रुप निमगाव निमगावपर्यंत घरचा साज पहाला शंभू आणि सावकार त्याच्या आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी सहाव्या क्रमांकाचे मानपट ठेवला आज क्रमांक चार वरून धावली गाडी कुमारी पवार खरे डोन ड्रायव्हर ड्रायव्हर या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी कला पाहली भुईर पडगे पनवेल पंच बपू सूर्यवंशी वांगी यांचा मैबूबळाला आणि त्यांच्या बरोबर आराध्या गणेश भाकरवाडी यांचा खंद्या पाहला खंद्या आणि मैबू आजच्या मैदातले सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले आणि पाच पासून एक पर्यंत सुंदर आणि काटाखीर लढत झाली त्यामध्ये दोन सामने झाले चार आणि पाच मध्ये सामना झाला त्यातली पहिली गाडी आहे गाडी या गाडीचा मैदानामध्ये आणि मध्ये सुंदर पावली बापूसाहेब वाघोली उमेश हरपले बुरसुंगी अधिक पलवान कलंबीकरांचा शंभू पावला आणि त्यांच्या बरोबर आकाश वालेकर नरेगाव सई मोडक वडकी पुणे आणि राजे फर्म हाऊस यांचा या ठिकाणी किस्मत पाहला किस्मत आणि शंभूची गाडी आजच्या मैदानातील चार आणि पाच साठी मानकरी ठरली चार आणि मध्ये दुसरी सामन्याची गाडी आहे दोघांचं बक्षीस एकत्र केलं जाईल रक्कम एकत्र केली जाईल आणि दोघांना समान वाटली जाईल आणि धाडी चिठ्ठी केली जाणार आहे ती दुसरी गाडी आहे तास क्रमांक पाच वरून गाडी अथर्व ट्रेडर्स निगडी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चार आणि पाच मध्ये विभागून नंबर आला सुंदर अशी गाडी पाहली अथर्व ट्रेडर्स निगडी अरुण शेठ तिघे कर्ज बिपिन शेठ यांचा या ठिकाणी मल्हार पाहला आणि त्यांच्या बरोबर राजनंद्री नंदू शेठ साखरे घराडे गोठ्या पैमान मावली यांचा लारा आणि मल्हार आजच्या मतातील चार आणि पाच या क्रमांकाचे मानकरी ठरले ज्याप्रमाणे प्रमाणे चार आणि पाच मध्ये सामना झाला त्याचप्रमाणे आणि मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत झाली आणि पंचानी व्हिडीओ शूटिंगची मदत घेऊन पुन्हा एकदा निकाल पाहिला त्यामध्ये सुद्धा सामना झाला दोन आणि तीन मध्ये त्यामध्ये पहिली गाडी क्रमांक वरून आहे गाडी आणब खाडगे सरपंच गोपा भाऊजी चाळीस गाव अमोल पैवान वाटे गाव या गाडीचा तृतीय क्रमांक आणि द्वितीय क्रमांक सामना आला सुंदर अशी गाडी पाहली अप्पासाहेब खाडगे सरपंच भाऊजी चाळीस गाव अमोल वाटेगाव आणि त्यांचा आजच्या मैदानातील दोन आणि तीन ठरले दुसरी गाडी सामन्यातली दोन आणि तीन ची क्रमांक एक कोरोना गाडी श्रीराज साहेबांना तुम्हावर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये दोन आणि तीन मध्ये विभाग सुंदर अशी गाडी पहाली पैवान रोहन जांभळे जांभुळवाडी भहिर गुनवडे यांची रायफल पहाली आणि त्यांच्या बरोबर मोहिल शेठ सुसगाव अर्णव शेठ सुसगाव आणि स्वामी साई सचिन शेठ वरचे यांचा आजच्या मैदानातील दोन आणि तीन चे मानकरी ठरले आणि आज मैदान संपन्न झालं कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार आदरणीय मनोदरा घुरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त मी आयोजित केलेलं दोन ते तीनच दिवसात नियोजन झालं आणि नियोजन झाल्यानंतर ऐतिहासिक मैदानामध्ये खरोखर इतिहास झाला ज्याला संघर्ष योद्धा म्हणून गेली सहा महिने लंपीर घालवली आणि आता गेली दोन महिने कानाच्या दुखापतीनं त्रस्त आहे परंतु मालक तिथं हार गेला नाही कारण मालक आहे मागील वर्षी सन दोन हजार चोवीस ला श्री जगदगुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा झाला त्या सोहळ्याचे रथाचे मानकरी हरिभक्त पराय निखिल महाराज कोरडे आणि प्रवीण सिंग दसवडकर यांची सुंदर अशी गाडी पहाली तास क्रमांक वरून आणि आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी गाडी पात झाली आई मुकाई माता शंभू बाजी ग्रुप खडक वाचला मैदानातील प्रथम क्रमांकाची मालकरी सुंदर अशी गाडी पाहली जु बैल या ठिकाणी मरणाच्या दारातून तूर या ठिकाणी मालकाने मागे उरणला असा या ठिकाणी मुकाई माता प्रसन्न शंभू भाजी ग्रुप खडक वाचला पहिवा निखिल शेटकोर्डे खडक वाचला प्रवीण शेठ यांची या ठिकाणी बुलेट पहाली आणि त्यांच्या बरोबर विश्वजित भैया देशमुख मिलिट्री आपशिंग यांचा चित्र्या पहाला चित्र्या आणि बुलट आजच्या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचं मी आयोजक कमिटीच्या वतीनं आणि आदरणीय आमदार मनोदरा घोरपडे युवा मंचाच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो आठ नंबरच्या मानकरी चला पुढे या